नमस्कार, मी माधवी भडंग. सर्वप्रथम सगळ्यांना आमच्या एम्पॉवर टीमकडून नवीन इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचं हे वर्ष आरोग्याचं, सुखासमाधानाचं आणि ऐश्वर्याचं जावं. त्यासोबतच येते आहे ती मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या देखील सगळ्यांना शुभेच्छा. मकर संक्रांतीनिमित्त मी आज आपणाला दाखवते आहे ते oats chocolate fudge. Oats chocolate फजसाठी आपण काय केलेलं आहे, कारण आपली खासियत अशी आहे की आपण कुठेही प्रकारची साखर वापरत नाही, आपण नॅचरल शुगर वापरतो. आपण एक बाऊल खजूर घेतलेला आहे, त्यानंतर एक बाऊल आपण घेतलेला आहे दूध, एक बाऊल oats आणि एक दोन ते तीन चमचे आपण घेतलेला आहे ती अगदी आपल्या ड्रायफ्रूट्सची सगळी भरड. त्याच्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड, वॉलनट्स, सॉरी त्याच्यानंतर पंपकिन सीड्स या सगळ्यांचं घेतलेलं आहे. साधारणपणे दोन चमचे मी घेतलेली आहे तो बोर्नव्हिटा. चॉकलेट पावडर असली तरीही चालते, बोर्नव्हिटा असला तरीही चालतो. सा थोडी चॉकलेटची हलकी चव येण्यासाठी म्हणून. आणि अगदी छोटासा चमचाभर घेतलेला आहे ते तूप. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं की एक दहा ते पंधरा मिनटं oats चा कच्चेपणा जाण्यासाठी म्हणून oats आपल्याला आता चांगले शेकवून घ्यायचे. मीडियम टू स्लो फ्लेमवर आपल्याला oats शेकून घ्यायचे. साधारण दहा मिनटं त्याला लागतात. अशा पद्धतीने आपल्याला oats छान भाजून घ्यायचे आहेत. हलकासा त्याचा रंग बदलतो, थोडासा किंचितसा तांबूसट असा रंग येतो. त्याच्यानंतर आपल्याला आता खजुराची पेस्ट करून घ्यायची आहे. एक बाऊल खजूर आणि एक बाऊल दूध हे दोन्ही एकत्र टाकायचं आणि आता चांगलं मिक्सरमधनं त्याची पूर्ण पेस्ट होईल तशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, ही अशा पद्धतीने छान पेस्ट तयार होते. आता ही पेस्ट आपल्याला टाकून घ्यायची आहे, सगळी पेस्ट पूर्ण टाकून घ्यायची आहे. आता ह्या पेस्टमध्ये आपल्याला टाकायची आहे ती कॉफी पावडर, आपलं सॉरी चॉकलेट पावडर किंवा बोर्नव्हिटा. साधारणपणे मी दोन चमचे बोर्नव्हिटा घेतलेला आहे, तो टाकायचा आहे कारण चॉकलेटची चव येण्यासाठी म्हणून. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे हे ओ एक बाऊल oats जे आपण परतून घेतलेले. oats ने लगेचच घट्टपणा येतो.
त्याच्यात आपण घालणार आहे सॉरी दोन चमचे ड्रायफ्रूट्स पावडर. आणि याला साधारण सगळं व्हायला एक पंधरा ते वीस मिनटं वेळ लागतो. तर हे छान शिजतं, याचा एक चांगला असा गोळा तयार होतो. एक साधारण पंधरा ते वीस मिनटं याला आता आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने तो गोळा छान तयार होतो, दिसलेलं दिसतोच आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं चमचाभर फक्त तूप घालणार आहे, खूप जास्त नाही, अगदी एक चमचा. एक चमचा तूप याच्यासाठी घालते आहे की तो गोळा चिटकू नये आणि सेट पण व्यवस्थित होण्यासाठी म्हणून. आता साधारण एक पाच मिनटं मी अजून ह्याला थोडंसं परतेन, थोडं कडक होईल आणि मग फ्रीजमध्ये त्याला आपल्याला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीचं एक भांडं मी घेतलेलं आहे, काचेचा आपला बाऊल. या बाऊलमध्ये आता मी त्याला सेट करीन, त्याच्यावर ड्रायफ्रूट्स टाकेन आणि याला साधारणपणे सात ते आठ मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीझरमध्ये नाही, साधं नॉर्मल फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्याचं कारण असं आहे की ते सेट व्हायला सात ते आठ मिनिट लागतात आणि फज गार जास्त चांगलं लागतं आणि म्हणून ते अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. पूर्ण सुटलेला आहे, कुठेच काही आपल्याला कढईला चिकटलेलं दिसत नाही आहे. आता हे मी याच्यात ठेव टाकते. हे पूर्ण अशा पद्धतीने आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. जोपर्यंत पूर्ण गोळा तयार होत नाही तोपर्यंत मात्र ते काढायचं नाही. कढई पूर्ण छान बघा, कुठेच काही चिकटलेलं नाही. आता याच्यावर मी गार्निशिंगसाठी टाकणार आहे ते परत जाडसर ड्रायफ्रुट्स. थोडं एक अर्धा पाऊण तास बाहेर ठेवायचं, एकदम फ्रीजमध्ये टाकायचं नाही. आणि सात ते आठ तास आपल्याला ह्याला पूर्ण सेट व्हायला लागतं. अशा पद्धतीने आपण ते सहज करू शकतो. यावेळेसच्या याच्यामध्ये हा पदार्थ सहज करा आणि खाऊन बघा. मकर संक्रांतीच्या निमित्तानं मुलांना पण आवडेल चॉकलेट oats फज. अशा पद्धतीनं हे चॉकलेट्स oats फज तयार होतं.
हे आपला बेस आहे. याच्यामध्ये तुम्ही अनेक गोष्टी टाकू शकता. त्याला जर समजा कॅलरीज हाय करायच्या असतील तर याच्यात खवा टाकू शकता, पेढा टाकू शकता, what ever तुम्हाला जे हवं असेल, पण त्याने मात्र कॅलरीज हाय होतील. पण नॉर्मल कॅलरीज, ज्यांना आपलं वेट मेंटेन करायचं आहे पण गोड पण खाण्याची इच्छा आहे, त्यांनी हा अशा पद्धतीचा चॉकलेट oats फज करा आणि यंदाची संक्रांत आपली साजरी करा. चला तर करा आणि आम्हाला लवकर लवकर शेअर करा तुम्हाला हा आमचा चॉकलेट ओट फज कसा वाजला, कसा वाटला तो. धन्यवाद.
नमस्ते, मैं हूँ डॉक्टर पल्लवी. जैसे जैसे एज बढ़ता है वैसे वैसे ये जो डेली चैलेंजेस होते हैं ना, जैसे रास्ता क्रॉस करना है, अचानक आपको कोई गाड़ी जाती है साइड से, आपको साइड में जाना पड़ता है, पीछे आना पड़ता है, तो ये रिफ्लेक्सेस जो है ना वो धीरे धीरे कम हो जाते हैं. बट ट्रेन करने से आप उसको बेटर कर सकते हो. तो उसका एक छोटा सा तरीका है, चलिए हम समझते हैं. उसका नाम है four square step test and training. दोनों भी किया जा सकता है और हम आपको ट्रेन करेंगे यहीं पर, एम्पावर एक्सपेंशन बीस कॉलेज रोड. जी हाँ, तो समझते हैं कि फोर स्क्वायर स्टेप टेस्ट क्या है और उसको कंप्लीट करने में अंदाजन आपको कितने सेकंड लगे, तो उसे हम नॉर्मल समझ सकते हैं. So let's see what it is. Right leg forward, right leg sideways, right leg backwards and left leg से back to square, and then left leg forward, left leg sideways, left leg backward and right से वापस जहाँ शुरू किया था वहीं पर. अब यही आपको करना है सामने देखते हुए. आप ऑब्स्टिकल्स को आपका पैर नहीं लगना चाहिए, आपको पैर उठा के डालना है और प्रॉपर समय में उसको कंप्लीट करना है. चलिए, right leg forward, sideways, backward, sideways, turn, forward, sideways, backward, sideways and turn. Perfect, that was great. तो इसे कंप्लीट करने का ट्वेल्व टू फोर्टीन सेकेंड्स ये नॉर्मल टाइम फ्रेम समझा जाता है. सो, आप भी ट्राई करके देखिए. और yes, the elderly in your house, आप उनको यहाँ पर लेकर आइए और उन्हें ये कीमती ट्रेनिंग के लिए प्लीज़ सपोर्ट कीजिए. Thank you so much. This is Doctor Pallavi.
वेळ आलेली आहे ती positivity टिपची. बघा, आता सध्या सगळीकडे संपूर्ण देशामध्ये कुंभमेळा, जो प्रयागराजला कुंभमेळा चालू होतो आहे त्या येत्या चौदा जानेवारीपासून, तर त्या चौदा जानेवारीच्या कुंभमेळ्याची सगळीकडे चर्चा चालू आहे. कुंभमेळा काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. एकशे चौवेचाळीस वर्षानंतर तो परत येतो आहे. अशा ह्या कुंभमेळ्याचं महत्त्व नेमकं काय, तर कुंभमेळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण ध्यानाला बसलं पाहिजे, की तिथली जी पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा आहे, लोकं जातात, मजा करतात, गंगेमध्ये स्नान करतात, हे सगळं बरोबर आहे, हे गरजेचंच आहे. पण त्याच्यासोबत दुसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे ध्यानाला बसणं. ध्यानाला बसायचं म्हणजे काय करायचं आहे, तर काही नाही, फक्त शांत बसायचं आहे. तुम्ही तुम्हाला जी कुठे राहण्याची जागा दिली असेल तिथे बसा किंवा त्या नदीकाठी बसा. नदीकाठी बसल्यास उत्तम, पण अत्यंत थंडी आहे माहिती आहे, आणि आपण रेग्युलर जर समजा ह्या गोष्टी करत नसू तर आपल्याला त्रास होण्याची शक्यता आहे. म्हणून जिथली आपली राहण्याची सोय असेल तिथे बसलं आणि फक्त आपल्या विचारांना कंट्रोल केला. मग विचारांना कंट्रोल कसा करायचा, तर आपल्या श्वासाकडे फक्त लक्ष द्यायचं आहे. आपला श्वास येतो कसा आणि जातो कसा, ह्याकडे जर समजा आपण लक्ष दिलं तर आपोआप ध्यानाची सुरुवात आपली होते. मग श्वासाकडे लक्ष देता देता आपले विचार देखील हळूहळू हळूहळू कमी कमी व्हायला लागतात. सुरुवातीला विचार येतील, आले तर ठीक, त्याच्या पाठी धावू नका, त्यांना रोखू नका. पण कुंभमेळ्याला जे जात असतील किंवा आपल्याच घरी आपल्याला कुंभमेळ्याचं महत्त्व क-, प्राप्त करून घ्यायचं असेल किंवा तिथली सगळी पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्याला घ्यायची असेल तर त्रिवेणी संगम, जी गंगा, सरस्वती आणि यमुना यांचा डोळ्यासमोर आणून आपण जर समजा ते घरी बसून जरी समजा केलं तरीही आपल्याला कुंभमेळ्याचा जो लाभ आहे तो थोडासा का होईना पण आपल्याला सहज मिळू शकतो. म्हणून कुंभमेळ्याला जाता आलं नाही म्हणून वाईट वाटून घेण्यापेक्षा घरी डोळ्यासमोर त्रिवेणी संगम, तिन्ही नद्यांचा संगम डोळ्यासमोर आणून विचारांकडे फक्त लक्ष देऊन डोळे मिटून शांत बसलं तरीही थोडा का होईना पण आपल्याला कुंभमेळ्याचा फायदा नक्की होईल. धन्यवाद.